Welcome to the new era of iPhone. Built for Apple Intelligence, the iPhone 16 lineup delivers a powerful, personal and private experience right at your fingertips. ॲपलचे CEO team cook यांचं हे ट्विट सध्या चर्चेत आहे. आयफोन युजर्स ज्याची आतुरतेनं वाट बघत होते ती iPhone 16 सिरीज नुकतीच लॉन्च झाली आहे. ॲपलच्या ग्लो टाईम इव्हेंटमध्ये iPhone 16, iPhone 16 plus, iPhone 16 pro आणि iPhone 16 प्रो मॅक्स असे चार नवीन मॉडेल्स लॉन्च करण्यात आले. त्यासोबतच ॲपल वॉच आणि एअरपॉड्सचेही नवीन मॉडेल्स मार्केटमध्ये आणले. टीम कुक यांनी उल्लेख केलेल्या ॲपल इंटेलिजन्स या नवीन फीचरची सगळ्यात जास्त चर्चा होतीये. एआय फीचर असलेला हा सगळ्यात पहिला आयफोन आहे. आता iPhone 15 pro max launch झाला तेव्हा त्याची किंमत 2 लाखांपर्यंत होती. पण आता आयफोन 16च्या किमती खिशाला परवडू शकतात. पण पैसे कमी केलेत म्हणजे क्वालिटीत मार खाल्लाय का? एवढा गाजावाजा केलाय, पण नेमकं बदललं काय आहे? फीचर्स आणि किमती काय आहेत? आणि स्वस्त झालाय म्हणून 14 आणि 15 वर डाव मारायचा की 16 घेऊन बुक्का पाडायचा? जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी बोलू आयफोन 16 आणि आयफोन 16 प्लस बद्दल. iPhone 15 प्रमाणेच आयफोन 16ला 6.1 इंच ओलेड डिस्प्ले आहे, तर आयफोन 16 प्लसला 6.7 इंच ओलेड डिस्प्ले आहे. डिस्प्लेच्या रिफ्रेश रेटमध्ये आयफोन 16 मध्ये कोणताही बदल करण्यात आलेला नाही. आजकाल अँड्रॉइड फोन्स 150 हर्ट्ज डिस्प्ले देत असताना आयफोन 16 आणि 16 प्लस मध्ये फक्त 60 हर्ट्सचाच डिस्प्ले मिळतोय. त्यामुळं डिस्प्ले परफॉर्मन्सवरून आयफोनच्या नवीन मॉडेलची पुन्हा एकदा मापं निघतायत. आता बॅटरीबद्दल बोलायचं झालं तर आयफोनची बॅटरी किती mAhची आहे हे सांगितलं जात नाही, पण आयफोन 16 आणि 16 प्लसच्या बॅटरी लाईफला बूस्ट दिल्याचं सांगितलं जात आहे. आत्ताच्या आयफोनपेक्षा 16ची बॅटरी 2 तास जास्त चालू शकते असा दावा करण्यात येतोय. iPhone 15 सिरीज प्रमाणेच आयफोन 16 सिरीजमध्येही टाईप सी पोर्ट देण्यात आलाय, पण आयफोन 16 आणि 16 प्लस या नॉन प्रो मॉडेल्समध्ये जनरेशन 2 चार्जिंग पोर्ट आहे. त्यामुळं iPhone 15 प्रमाणेच 16 आणि 16 प्लसचा चार्जिंग स्पीड असेल. घाईत फोन चार्ज करायची सवय असली तर हे डोक्यात ठेवा. आता फोनच्या परफॉर्मन्स बद्दल बोलायचं झालं तर 16 आणि 16 प्लस मध्ये A18 chipset असणार आहे. त्यामुळं iPhone 15 पेक्षा आयफोन 16चा CPU performance 30% fast असेल. तसंच कोर 5 CPU मुळे बॅटरीचं पॉवर कन्झम्पनही कमी होणार आहे. आता बोलू आयफोन 16च्या प्रो मॉडेल्स बद्दल. आयफोन 16 प्रोला 6.7 इंच ओलेड डिस्प्ले, तर आयफोन 16 प्रो मॅक्सला 6.9 इंच ओलेड डिस्प्ले आहे. खिशात ठेवताना कसरत फिक्स आणि वरच्या खिशात ठेवला तर जाहिरात फिक्स. बाकी आयफोन 16 प्रो आणि प्रो मॅक्स मध्ये 15 प्रो सारखाच 120 हर्ट्ज डिस्प्ले मिळतोय, पण तरीही अँड्रॉइड फोन्सच्या तुलनेत आयफोन 16 प्रो सिरीजचा रिफ्रेश रेट कमीच आहे. बॅटरीबद्दल सांगायचं झालं तर आयफोन 16 प्रो सिरीजला टाईप सी चार्जिंग पोर्ट देण्यात आलाय, जो जनरेशन 3चा आहे, ज्यामुळं चार्जिंग स्पीड 20 पटीने वाढणार आहे. आता प्रोसेसर बद्दल सांगायचं तर आयफोन 16 प्रो सिरीजमध्ये A18 pro chipset देण्यात आलाय. आता आयफोनच्या आधीच्या मॉडेल्समध्ये A16, A17 चिपसेटमुळं युजर्सना फास्ट परफॉर्मन्स, चांगला बॅटरी बॅकअप मिळत होता. पण आता आयफोन 16 प्रो सिरीजमध्ये A18 pro chipset असल्यामुळं परफॉर्मन्स तगडा होणार. यामध्ये 6 कोर CPU असल्यामुळं A17 pro पेक्षा 15% फास्ट असणार. तसंच बॅटरी यूजही 20% कमी होणार आहे. त्यामुळं गेमिंग आणि हेवी यूज असणाऱ्या प्रो युजरसाठी ॲपलनं लावा ताकद स्कीम आणली आहे. आता बोलू कॅमेराच्या फीचर्सबद्दल, कारण आयफोन घेतला की सुरुवात आयफोन घेतल्याच्या रील पासून करावी लागते आणि हे रील सुद्धा आयफोन मधून शूट करावं लागतं, कारण विषय कॅमेरा क्वालिटीचा असतोय. आयफोनच्या आधीच्या मॉडेल्समध्ये 12 मेगापिक्सलचा अल्ट्रावाईड कॅमेरा मिळत होता. आता 16 प्रो सिरीजमध्ये 48 मेगापिक्सल अल्ट्रावाईड कॅमेरा आहे. मेन कॅमेराही 48 मेगापिक्सल फ्युजन कॅमेरा असणार आहे. तसंच iPhone 15 प्रो सिरीजमध्ये 3x telephoto lens होती, पण 16 प्रो सिरीजमध्ये 5x telephoto lens असणार आहे. तसंच 4K 120 FPS video रेकॉर्डिंगही 16 pro सिरीजमधून करता येणार आहे. या सगळ्या कॅमेरा फीचर्समुळे झूमिंग आणि मॅक्रो फोटोग्राफीसाठी iPhone 16 pro series best असेल असं सांगितलं जात आहे. आता iPhone 16 आणि 16 प्लसच्या कॅमेराचा विचार केला तर या मॉडेल्समध्ये 48 मेगापिक्सल मेन आणि 12 मेगापिक्सल अल्ट्रावाईड कॅमेरा असणार आहे. तसंच 2x telephoto लेन्सही देण्यात आली आहे. सोप्या शब्दात सांगायचं झालं तर कॅमेरा भारी केलाय, फक्त त्यासाठी अपग्रेड मारणार असलात, रील शूट करणार असलात तर विचार करू शकता. iPhone 16 सिरीजच्या चारही फोन्समध्ये काही नवीन फीचर्सही ऍड झाली आहेत. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं फीचर आहे ते म्हणजे AI feature, ज्याला ॲपलनं apple intelligence असं नाव दिलंय. यामध्ये कस्टम इमोजीचंही फीचर देण्यात आलंय. ॲपलचं कोणतेही डिव्हाइस हे त्याच्या सेफ्टी फीचर्समुळे सगळ्यात जास्त लोकप्रिय होतं, पण ॲपल इंटेलिजन्समुळे युजर्सची प्रायव्हसी आणि सिक्युरिटी जास्त चांगल्या पद्धतीनं मेंटेन करणं शक्य होईल असा कंपनीचा दावा आहे. तसंच आयफोनच्या 16 सिरीजमध्ये iOS 18 असणार आहे, त्यामुळं ओव्हरऑल परफॉर्मन्स चांगला व्हायला मदत होईल असा कंपनीचा दावा आहे. iPhone 16 सिरीजमध्ये सगळ्यात महत्त्वाचं फीचर देण्यात आले ते कॅमेरा कंट्रोलचं. फोनच्या उजव्या बाजूला पॉवर बटनच्या खाली एक कॅप्चर बटन देण्यात आले. या बटनमुळे फोटो किंवा व्हिडिओ शूट करताना स्क्रीनला टच न करता zoom in, zoom out, clicking करणं शक्य होणार आहे. iPhone 16 सिरीजमध्ये ॲक्शन बटनही देण्यात आले. तसंच व्हिडिओ रेकॉर्ड करताना तो पॉज करण्याचं फीचर आजवर आयफोनच्या कोणत्याही सिरीजमध्ये देण्यात आलं नव्हतं, पण iPhone 16 सिरीजमध्ये व्हिडिओ पॉज फीचर ॲड करण्यात आलंय. तसंच ओव्हर हीटिंग प्रॉब्लेम अवॉइड करण्यासाठी 16 सिरीजमध्ये थर्मल शीट टाकण्यात आली आहे, त्यामुळं हीटिंग कंट्रोल करणंही सोपं होणार आहे. इतका वेळ ऐकण्यात मजा आली असली तरी आता खरा जिव्हाळ्याचा विषय किंमत.
15 पेक्षा कमी किंमत असं सांगितलं जात असलं तरी कमी म्हणजे नक्की किती कमी? तर आयफोन 16 8 GB RAM आणि 128 GB storage या बेस व्हेरियंटची किंमत 79,900, तर 512 GB व्हेरियंटची किंमत 1,09,900 असणार आहे. आयफोन 16 प्लसचं बेस व्हेरियंट 89,900, तर 512 GB व्हेरियंटची प्राइस 1,19,900 असणार आहे. 16 प्रोचं बेस व्हेरियंट 256 GBचा आहे आणि त्याची किंमत 1,29,900, 512 GB व्हेरियंटची प्राइस 1,49,900, तर 1 TB व्हेरियंटची प्राइस 1,69,900 असणार आहे. 16 प्रो मॅक्सचं 512 GB variant 1,64,900, तर 1 TB व्हेरियंटची किंमत 1,84,900 असणार आहे. म्हणजेच 15 प्रो मॅक्स लॉन्च झाला त्यापेक्षा किमान 15,000 कमी. आता त्याही पेक्षा महत्वाचा प्रश्न, घ्यायचा कधी? नाही, डाव बजेटमध्ये बसतोय म्हणून लगेच कॅशमध्ये घेऊन रील बनवायची आयडिया डोक्यात आली असली तर अजिबात धीर धरू नका, कारण 13 सप्टेंबर पासून आयफोन 16 सिरीजचं प्री बुकिंग सुरू होणार आहे. तर 20 सप्टेंबर पासून तो भारतात विक्रीसाठी अवेलेबल होईल. आयफोन वापरणाऱ्यांसाठी ताकद लावायची वेळ आली आहे. पण कुठलाही नवीन आयफोन आला की लगेच चर्चा सुरू होते जुन्या आयफोनच्या किमती कमी झाल्याची. आताही आयफोन 14 आणि 15च्या किमती डायरेक्ट 10,000 उतरल्यात, त्यामुळं त्यांच्यावर डाव मारायचा का? तर समजा तुम्ही पहिल्यांदाच आयफोन वापरणार असलात तर थेट 16 कडे उडी मारू नका, 14, 15 वर डाव खेळा. पण नवा आयफोन मार्केटमध्ये आल्यावर ज्यांच्याकडे 14 किंवा 15 प्रो सिरीज असेल त्यांच्यासाठी 16 मध्ये फार नवा खेळ नाही. पण ओव्हरऑल मार्केट बघायचं म्हणलं तर कॅमेरा बटन, रेकॉर्डिंग मधले बदल, ऑडिओ फीचर्स आणि कॅमेरा क्वालिटी यामुळं मोठा फटाका वाजणार आहे तो 16 प्रो सिरीजचा. त्यातही ॲपलनं कॉन्टेंट क्रिएटर्सला डोळ्यांसमोर ठेवून डाव आखलाय. किमती कमी ठेवून वाद पेटवले, पण फटाका फुटणार की नाही हे मार्केटमध्ये मोठावाला आयफोन चालणार की नाही यावर ठरणार. आयफोन 16च्या या सिरीज बद्दलची तुमची मतं कमेंट करून नक्की सांगा आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.